मोर्शी वरुड येथील अप्पर wardha धरणग्रस्त कृती समितीच्या आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना 14 दिवसानंतर जामीन मंजूर झाल्यानं आंदोलक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. या सर्व शेतकऱ्यांचं इतर शेतकऱ्यांनी गुलाल उधळून आणि पुष्पहार घालून स्वागत केलं. सिंभोरा चौक ते तहसील कार्यालय अशी विजयी मिरवणूक देखील काढली आणि जल्लोष साजरा केला.
कोणाला म्हणायची की आपण 25-30 लोकांवरती गुन्हे दाखल करू नॉर्मल आणि संध्याकाळी जमानत देऊन देऊ, मोकळं करून टाकू. पण नेमकं जशी शंका केली उपस्थित दादांनी त्या पद्धतीनं असं म्हणणं आहे का नेमकं पाणी मुरलं कुठं आणि हे पाणी मुरवायला तुमच्याकडे 4 तास होते, हे पाणी मुरवायला तुमच्याकडे 4 तास होते, पण आम्हाला समोर जायला तुमच्याकडे 5 मिनिटं नव्हते. याचा अर्थ हाच आहे का तुम्हाला लोकांचे कामं करायचे नाही आहे, तुम्हाला फक्त ठेकेदारांकडनं खंडणी वसूल करायची आहे, पांधन रस्त्यांच्या नावाखाली तुम्हाला वेगवेगळा निधी गोळा करायचा आहे, बाकीच्या कामाच्या नावाखाली तुम्हाला वेगवेगळा निधी जमा करायचा आहे आणि तोच निधी तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीत खर्च करायचा आहे. कुणाला आनंद नसतो तुरुंगात जायचा, कुणाला शौक नसतो पोलिसांसमोर आपल्या समस्या मांडताना त्यांच्या झटापट करायचा, कोणालाच नसतो बिलकुल. पण आज हे दिवस आपल्याला केवळ आणि केवळ या एका व्यक्तीमुळे पाहायला मिळाले, पण याची परतफेड आपल्याला करावी लागणार आहे. इथं जेवताना मीठ नसतं, तिखट नसतं, काय झालं असेल बुवा त्या एका एका वर्षात, तो आम्हाला एका एका दिवसात ते माहीत पडत होतं. जेवताना त्रास, उठताना त्रास, झोपताना त्रास, पाणी, दूध जे काही असेल हे सगळं त्रासदायक होतं त्या त्या वास्तूमधलं, त्या तुरुंगातलं. आणि म्हणूनच कदाचित त्याला तुरुंग म्हणत असेल. पण गधे आणि घोडे एकाच लाईनीत बसवल्या गेले. आमचं त्याही वेळेस एकच म्हणणं होतं की बाबा आम्ही राजकीय आंदोलक आहोत, ते गुन्हे आमच्यावरती आहे, निदान आम्हाला तरी वेगळी ट्रीटमेंट द्या. पण तसं झालं नाही, ते सगळ्यांना सारखीच ट्रीटमेंट देत असतात. आम्ही जे प्रयत्न करायला पाहिजे ते सगळे केले. विधिमंडळातलं काम तुमचं असते, राज्यसभेतलं काम तुमचं असते, लोकसभेतलं काम तुमचं असते, पण तुम्ही काय केलं ते सांगा. आम्ही आमचे प्रयत्न पूर्ण केले, तरीही प्रयत्न आपण चालू ठेवू, पण त्याही पुढे जाऊन तुमचं काम होतं, तुम्ही कोणत्या पद्धतीनं कामं केलं ते आम्हाला सांगा, तरच तुम्हाला गावात प्रवेश देतो, अन्यथा गावात प्रवेश देणार नाही. ही आपल्याला आजच शपथ घ्यावी लागेल आणि आजपासूनच याच्यावर काम करावं लागेल.